चांगला दिसायला पाहिजे बरं व्यवस्थित.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि आमच्याकडे लगबग चालू आहे ही पूजेसाठी. सो इथे मी रेडी होत आहे आणि सायमल्टेनियसली आहोही तिकडे रेडी होत आहे. हा मी पूजा आहे ना, भाऊबीजेच्या दिवशी पूजा ठेवायची ठरवली होती आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की ही पूजा कसली होती. येस, सत्यनारायणाची पूजा आम्ही घरात ठेवलेली होती आणि इथे हे गुरुजी ना पूजेचाच प्रसाद करतायत. गावाकडे आहे ना गुरुजीच प्रसाद करतात. सो आत्तापर्यंत मी जे पाहिलं आहे, कारण की आमच्याकडे माझ्या माहेरी म्हणजे शहरात की पूजेचा प्रसाद म्हणजे सत्यनारायणाचा प्रसाद हा घरातलेच लोकं करतात, जसं मम्मी म्हणा, मावशी वगैरे हेच लोकं करतात. पण गावाकडे की गुरुजीच करतात प्रसाद आणि नाही माहिती का त्याच्या मागे काय शास्त्र आहे, मला खरंच नाही माहिती, पण गुरुजी प्रसाद करतात. सो पूजेला बसण्याआधी आम्ही इथे सगळ्यांचे आशीर्वाद घेत आहोत आणि पूजेला बसतो. आणि अजून एक गावाकडे ना पूजेची पद्धत वेगळी आहे, म्हणजे मांडणी सेम आहे पण थोडं त्याच्यात चेंजेस आहे. ते म्हणजे तुम्हाला हे दिसत आहे वरती जे तोरण दिसत आहे ना, तर ते आंब्याच्या पानांचं तोरण केलेलं आहे. सो सत्यनारायणाच्या पूजेला हे तोरण केलंच जातं. या तोरणाशिवाय पूजा करत नाही असं माझ्या सासूबाई मला सांगत होत्या. सो ही पण एक पद्धत त्यांच्याकडे आहे. तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का सत्यनारायणाची पूजा करण्याची किंवा मांडण्याची? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा अजून थोडं वेगळं तुमच्याकडे काही केलं जातं तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो इथे आता सत्यनारायणाची पूजा सुरू झालेली आहे आणि सत्यनारायण हे आम्ही भाऊबीजेच्या दिवशी ठेवलं होतं, कारण की त्या दिवशी माझ्या नणंदबाई नंदई भाऊ पण येणार होते. सो घर कसं भरलेलं दिसेल बॉस आणि पूजा पण होती तर छान वाटेल, सगळेजण सोबत राहू बॉस म्हणून. सो ही मागे दिसते खेळते तर ही माझ्या नंदेचीच मुलगी आहे. सकाळीच आले होते ते आज. सो त्यामुळे सकाळी खूप रडत होती, पण आता खूप छान खेळते.
बोल सत्यनारायण भगवान की जय.
आणि इथे पूजाही संपन्न झाली आहे आणि प्रसादाचा भोगही दिला गेला आहे. आणि पूजा करण्याचं मेन कारण हे की घरात आहे ना थोडा चेंजेस केले आम्ही, थोडं रिनोव्हेट केलं घर. त्याच्यामुळे मग सासूबाई आणि आहो पण बोललेले की आपण
मूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना जय देव जय देव. गण.
माझ्या सासूबाई आणि आहो पण बोललेले की आपण घरात सत्यनारायणाची पूजा ठेवू, कारण की घर आपण थोडं चेंजेस केले आहे म्हणून तर शुभ असतं वगैरे. सो त्याचसाठी मग आम्ही भाऊबीजेच्या दिवशी मुहूर्त काढलेला पूजा करण्याचा. सो पूजा झाल्यानंतरच गुरुजींनी लगेच आशीर्वाद दिला, म्हणजे पूजेची सांगता करून घेतली होती, कारण की दुसऱ्या दिवशी जर मला माझ्या माहेरी जायचं असेल भाऊबीजेसाठी तर मी जाऊ शकते त्याचसाठी. आणि
पुण्यतो काशीमार्गे दिनकरो लोकपाला प्रियखन्नि मंगलास दिने दिने यावत् भागीरथी गंगा यावत् देव महेश्वर यावत् प्रकाशते भानु तावत् त्वं विजय भव. धनवान पुत्रवान अस्तु परिपूर्णतां देवता प्रसादात सुखी भव अस्तु परिपूर्ण. ओके. देवता प्रसादात सुखी भव. पूजा सांगता सिद्ध्यर्थं ब्राह्मण पूजनं च करिष्ये.
सो इथे पूजेची सांगता झाली आहे.
मला गंगा लावा.
सो मला माहेरी जायचं तर मी जाऊ शकते. आणि त्यानंतर इथे छान मस्त अस्सल खानदेशी बेत आम्ही ठेवला होता जेवणाचा, तो म्हणजे वरण भात, बट्टी आणि वांग्याची भाजी. सो इथेच ह्या ताई म्हणजे ह्या माझ्या पण जेठाणीच लागतात. सो ह्या ताई पण बट्टी तळत आहे मस्त आणि बघू शकतात इतका छान वास येतो त्या बट्टीचा ना, तोंडाला पाणी येईल असं. आणि इथे आमची सत्यनारायणाची पूजा झाली आहे, देवाला भोग पण दाखवले गेला आहे. देवाला नैवेद्य दाखवले गेल्यानंतर मग आम्हीही सगळे जेवायला बसलो होतो आणि प्रसादाला गावामध्ये सगळ्यांना आम्ही संध्याकाळचाच टाईम दिलेला होता. सो गावातल्या सगळ्या बायका वगैरे सगळे जे कोणी प्रसादाला येत होते तर ते त्यांच्या वेळेनुसार संध्याकाळी येत होते. सो तसंच इथे त्यांना प्रसाद देणं, त्यांच्या पाया पडणं वगैरे, हळदी कुंकू करणं हे सगळ्या गोष्टी कराव्या लागत होत्या बघा. आणि त्याचबरोबर घरातल्याही काही गोष्टी बघाव्या लागत होत्या, जसं दारात रांगोळी काढणं, दिवे वगैरे लावणं. सो हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग रात्री मी माझ्या नंदेभाऊलाही ओवाळून घेतलं होतं, कारण की bhaubij होती त्यामुळे. आणि माझ्या नंदेभाऊला बहीण नाही आहे, सो तेच मला बहीण मानतात. माझ्या लग्नानंतर मी त्यांना प्रत्येक वेळी रक्षाबंधनला राखी बांधत असते आणि भाऊबीजेला ओवाळतही असते. सो दुसऱ्या दिवशी मी माझ्या माहेरी गेले होते भाऊबीजेसाठी. सो हा माझा लहान भाऊ आहे आणि हा माझा मोठा भाऊ आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.